नमस्कार सर्वांना, माझे नाव अक्षरा चंद्रकांत फड आहे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. मी नवोदयची तयारी करत आहे. तर तुम्हाला एक नवोदयमधलं छानसं गणित समजून सांगणार आहे, तर सर्वांनी इकडं लक्ष द्यावे. प्रश्न पहिला, एक इंजिन एका मिनिटात पंच्याण्णव लिटर पाणी उपसते. चौदा हजार साठ लिटर पाणी उपसण्यास त्याला किती वेळ लागेल? मग एक इंजिन एका मिनिटात किती लिटर पाणी उपसते? पंच्याण्णव लिटर. मग चौदा आपल्याला काय म्हणतात, चौदा हजार साठ लिटर पाणी उपसायला त्याला किती वेळ लागेल? मग चौदा हजार साठ ला पंच्याण्णवने भागायचं. पंच्याण्णव कशाच्या पाड्यात येते? पंच्याण्णव एकोणीसच्या पाड्यात येते. मग एकोणीस एक एकोणीस, एकोणीस दोन्ही अडतीस, एकोणीस त्रिक सत्तावन्न, एकोणीस चौक शहात्तर, एकोणीस पाचा पंच्याण्णव. मग इथं एकोणीस पाचा पंच्याण्णव. मग एकोणीसच्या पाड्यात एक येत नाही म्हणून दोन अंक घ्यायचे. मग चौदा एकोणीसच्या पा एकोणीसच्या पाड्यात चौदा येत नाहीत म्हणून तीन घ्यायचे. मग एकोणीसचा पाडा एकशे चाळीसपर्यंत म्हणायचा. एकोणीस एक एकोणीस, एकोणीस दोन्ही अडतीस, एकोणीस त्रिक सत्तावन्न, एकोणीस चौक शहात्तर, एकोणीस पाचा पंच्याण्णव, एकोणीस सक चौदोदशे, एकोणीस सात तेहतीसाचे, एकोणीस आठ बावन्नाचे. एकोणीस आठ बावन्नाचे मोठे होतात म्हणून एकोणीस सात तेहतीसाचे. मग तेहतीसच्या समोर चाळीस येईपर्यंत मोजा. चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस. मग चाळीस येईपर्यंत मोजला, किती राहिले? सात राहिले. मग एकोणीसचा पाडा शहात्तर येईपर्यंत मोजा. म्हणा एकोणीस एक एकोणीस, एकोणीस दोन्ही अडतीस, एकोणीस त्रिक सत्तावन्न, एकोणीस चौक शहात्तर. एकोणीस चौक शहात्तर आणि शून्य जसा तसा. मग सातशे चाळीसला पाचने भागायचं. मग पाचचा पाडा सातपर्यंत म्हणा. पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच दोन्ही दहा मोठे होतात म्हणून पाच एक पाच. मग किती उरले? मग सहा सात, दोन उरले. पाचचा पाडा चोवीस येईपर्यंत म्हणा. पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस, पाचा पाचा पंचवीस मोठे होतात म्हणून पाच चौक वीस घ्यायचे. पुन्हा किती उरले? एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस. मग चार उरले.
मग पाचचा पाढा चाळीस येईपर्यंत म्हणा. पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस, पाच सक तीस, पंचे सात पस्तीस, पंचे आठ चाळीस, पंचे आठ चाळीस. मग एक इंच एका मिनिट म्हणलंय तर मिनिट कोणत्या ऑप्शनमध्ये आहे? बी ऑप्शनमध्ये आहे. मग एकशे अठ्ठेचाळीस मिनिट आलं. धन्यवाद.